श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज स्टोरीटेल कट्ट्यावरती गप्पा मारण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत श्री महेश म्हात्रे, प्रसिद्ध पत्रकार, संपादक, संवादक, विश्लेषक असे अनेक पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वात दडलेले आहेत. तर त्यांच्याकडनं आपण अनेक गोष्टी जाणून घेणार आहोत आजच्या गप्पांमधून. महेश सर, आपलं मनपूर्वक स्वागत स्टोरीटेल कट्ट्यावर.
धन्यवाद संतोष. श्रोतियांच्या मांदियाळीमध्ये या स्टोरीटेलच्या निमित्ताने आज तुमच्या कट्ट्यावर येण्याचा योग आला आणि जीवनामध्ये वेगवेगळे प्रयोग बघितलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने वाचकांशी श्रोत्यांशी संवाद साधलेला आहे. आकाशवाणी असेल, दूरदर्शन असेल किंवा आधुनिक वृत्तवाहिन्या असतील, परंतु डिजिटल युगातून श्रोत्यांशी थेट संवाद साधण्याचा हा माझा पहिलाच अनुभव आहे आणि तो अनुभव स्टोरीटेलने मला उपलब्ध करून दिला, यासाठी मी आरंभीच तुम्हाला धन्यवाद देतोय.
<laughs> नाही नाही अर्थातच. आणि तुमच्याशी गप्पा मारणं हा एक खूप आनंददायी अनुभव असतो असं मी अर्थात प्रत्यक्षात आपण जेव्हा काम केलेलं आहे सोबत त्यावेळी पाहिलेलं आहे आणि तुमच्या टीव्हीवरती सुद्धा त्या चर्चा आणि तुम्ही तुमचा जो एक संवाद वेगळ्या पातळीवरती रंगायचा प्रत्येकाशी, तर तो अनेकांना आठवतोच.
बरोबर
आज स्टोरीटेल कट्ट्यावरती गप्पांची सुरुवात आपण एक वेगळ्या विषयावरती करणार आहोत.
जी.
ती म्हणजे आम्हाला महेश म्हात्रे हे उत्तम पत्रकार आहेत हे माहिती आहे, ते संपादक आहेत. आपल्या माध्यमातल्या आजवरच्या कामगिरीतून त्यांनी प्रेक्षकांना, श्रोत्यांना किंवा वाचकांना एक वेगळा दृष्टिकोन देण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे, हे आम्ही पाहतो. मला एक प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की एक वाचक म्हणून आपण कसे घडलो ह्याचं तुमच्याकडे काही तुम्ही असं काही पाहिलंय का स्वतःकडे?
वा, हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे माझ्या दृष्टीने, कारण मी वाचक झालो म्हणून संपादक किंवा पत्रकार झालो. उत्तम संपादक किंवा संवादक होण्यासाठी वाचक असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि माझ्यासारखा एका शेतकरी कुटुंबातला, माझं गाव वाडा जे ठाण्यापासून बासष्ट किलोमीटर अंतरावर आहे, जव्हार मोखाडा जो सगळा आदिवासी भाग आहे, त्या भागात माझं लहानपणापासून शिक्षण झालं. तर तिथे राहत असताना वाचनाचं वेड जर मनामध्ये भिनलं नसतं तर मला नाही वाटत की महेश म्हात्रे आज तुमच्या समोर आला असता. आणि खरं सांगतो की वाचनासारखी दुसरी शाळा नाही किंवा ग्रंथ हेच गुरु असं आपल्याला अनेक नामवंत लेखकांनी, विचारवंतांनी
Sample complete. Ready to continue?